मित्रांनो, आपल्या चॅनल मार्फत आपण कोल्हापूर इथे मशरूमची ट्रेनिंग आयोजित केली होती. तर कोल्हापूरला ज्या ट्रेनरना ट्रेनिंग दिली होती त्या होत्या विद्याताई. तर त्या विद्याताईच्या फार्मला आपण प्रत्यक्षात भेट देण्यासाठी जालना जिल्ह्यातील अंतरवाला या गावी आलेलो आहोत. इथे त्यांची बेड कशा पद्धतीने लावलेले आहे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी हा बेड बघताय ना, या बेडला पंचवीस दिवस झालेले आहे लावून आणि हा बेड पहिल्या हार्वेस्टिंगला आलेला आहे. तर ह्या इथे तुम्ही ह्या मालाची क्वालिटी बघू शकता की किती क्वालिटीचा हा मशरूम बनलेला आहे. या ठिकाणी हा तुम्ही दुसरा बेड बघू शकता. ह्या बेडची पहिली हार्वेस्टिंग झालेली आहे आणि हा बेड दुसऱ्यांदा हार्वेस्टिंगला आलेला आहे. तर हा चाळीस दिवसानंतर हा बेड दुसऱ्या हार्वेस्टिंगला आलेला आहे. तर या ठिकाणी पण तुम्ही बघू शकता की या मशरूमची क्वालिटी कशी आहे. तर हा पूर्णपणे अजून दोन तीन दिवसामध्ये पूर्णपणे हा हार्वेस्टिंगला येणार आहे. आता मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी हा तिसरा बेड बघू शकता. याच्या ऑलरेडी दोन हार्वेस्टिंग झालेले आहे आणि हा आता तिसऱ्या हार्वेस्टिंगला आलेला आहे. कमी ह्या बेडला मित्रांनो पंचेचाळीस दिवस झालेले आहे आणि आता हा कमीत कमी दहा दिवसानंतर याची तिसऱ्या हार्वेस्टिंग पूर्णपणे इथे होईल. तर मित्रांनो, या ठिकाणी याची पण तुम्ही क्वालिटी बघू शकता की कशी आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण ह्या व्यवसायामध्ये येऊ इच्छिता तर तुम्ही कमीत कमी चाळीस बेड पासून जर सुरुवात केली तर तुम्ही खूप या व्यवसायाच्या माध्यमातून पैसे कमवू शकता. तर तुम्हाला मी याचं गणित सांगतो मित्रांनो. हा बेड तीन महिन्यात चार वेळेस हार्वेस्टिंगला येतो आणि नाही म्हणलं तर एका वेळेस आपण ह्या बेड पासून दोन ते चार किलो पर्यंतचं उत्पादन घेऊ शकतो. तर आपण मिनिमम क्वांटिटी जर दोन किलो जर ठेवली, चाळीस बेडचा हिसाब केला तर ऐंशी किलो पर्यंत आपल्याला उत्पादन मिळू शकतं. आणि ह्या मशरूमला भाव असतो चारशे रुपये पर केजी. तर ऐंशी गुणिला चाळीस केलं तर मित्रांनो या ठिकाणी आपण बत्तीस हजार रुपयाचं उत्पन्न महिन्याकाठी कमवू शकतो. आणि याच्यामध्ये येणारा खर्च जर आपण गृहीत धरला तर आपल्याला पाच हजार रुपये खर्च येऊ शकतो. तर असं वजा धरता तुम्ही महिन्याकाठी पंचवीस हजार रुपये फक्त चाळीस बेड पासून कमवू शकता. तर तुम्हाला चाळीस बेड तयार करायचे असेल तर दहा बाय दहा रूमच्या खोलीपासून तुम्ही ही सुरुवात करू शकता. तर यासाठी तुम्हाला बेड कसे लावायचे, याचे सुरुवात कशी करायची, याला सेल कुठं करायचं आणि तुम्हाला अजून काही याच्याविषयी माहिती लागत असेल तर आपण छत्रपती संभाजीनगर इथे mushroom farming याची ट्रेनिंग विद्याताई मार्फत आयोजित केलेली आहे. तर ट्रेनिंगच्या अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर जो माझा नंबर दिसतोय तर त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून माहिती घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.